बांधवांनो नमस्कार. सध्या राज्यामध्ये सामाजिक परिस्थिती प्रचंड चिंताजनक आहे. मी फारसं बोलणार नाही, परंतु काही बांधवांचे फोन, काही बांधवांचे मेसेज सातत्याने येतात. आम्ही समाजामध्ये काम करतो, समाजाचं नेतृत्व करत असताना आमच्याकडनं लोकांच्या काही अपेक्षा असतात, आम्हाला मान्य आहे. परंतु प्रत्येकाला जे वाटतं ते करणं आमच्याकडनं, माझ्याकडनं तरी शक्य नाही. कारण माझा एक इतिहास आहे, मी विचारानं चालणारा माणूस आहे आणि विचार स्वतःच्या मेंदूमध्ये तयार होणारे विचार. मी माझ्या धडावर माझं मस्तक आहे आणि या मस्तकामध्ये असलेला मेंदू मीच ऑपरेट करतो. हा मेंदू दुसरं कोणी ऑपरेट करत नाही. त्याच्यामुळं मी माझ्या पद्धतीनं चालतो. मी शिव फुले शाहू आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे. पुस्तकानं माणसाचं मस्तक सशक्त होतं, पुस्तकानं माणसाचं मस्तक सशक्त होतं. सशक्त होणं असणारं मस्तक कुणाचं हस्तक होत नाही आणि कुणाचंही हस्तक न होणारं मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नाही, असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं माझे विचार ज्यांना पटतात त्यांचे आभार, ज्यांना पटत नाही त्यांचेही आभार. याच्यापेक्षा जास्त मी बोलणार नाही. आणि माझी हात जोडून विनंती आहे माझ्या समर्थकांना, माझ्या विरोधकांना की मला जास्त बोलायला लावू नका. तुम्ही जर दीपक बोराडेला ओळखत असाल, दीपक बोराडेविषयी तुम्हाला काही माहिती असेल तर माझा नंबर मी नेहमी सोशल मीडियावर माझा नंबर आहे. मी ज्याने मला पर्सनली काही कमेंट केली असेल, काही केली असेल, मी त्याला माझा नंबर देतो आणि माझ्याशी बोला. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी माझ्याविषयी त्यांचं निगेटिव्ह मत तयार केलेलं आहे, हा एकही माणूस माझ्याशी बोललेला नाही. मग जी लोक माझ्याशी बोलत नाही आणि माझ्याविषयी निगेटिव्ह भूमिका मांडतात किंवा निगेटिव्ह बोलतात, खरं म्हणजे मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. मी आता सध्या प्रचंड शांत आहे, संत नाही. माझा इतिहास, माझा ट्रॅक रेकॉर्ड, ज्याला कुणाला माझ्याविषयी काही आक्षेप असेल त्यानं एकदा तपासाव, दीपक बोऱ्हाडे कोण आहे, कुठून आला, कसा आला. आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये चांगल्या लोकांना तर फसवलंच नाही, कुण्या भामट्याचा रुपया घेतला नाही, कोण्या मादरचोदचा चहा पिलेला नाही. त्याच्यामुळे आता मी रागात जाणार नाही. माझ्याविषयी बोलताना विचार करून बोलावं. मला सल्ला निश्चित द्या. मी मला सल्ला देणाऱ्यांविषयी कधीच राग मानत नाही. पण तुम्ही तुमच्या बुद्धीनं बोलता, मी माझ्या बुद्धीनं चालतो. माझ्या बुद्धीला पटेल, माझ्या मनाला पटेल तेच मी करतो आणि तेच मी बोलतो. मी कुणाची उचल घेऊन कुणाच्या दबावात किंवा कुणाच्या प्रभावात कधीच बोलत नाही. मी काही बोलल्यानं माझा काय फायदा होईल, माझा काय तोटा होईल याचा विचार कधीच करत नाही. आणि मी जर ते वाहती गंगा म्हणतात ना, या वाहती गंगेत जर चालत गेलो ना तर कशाचाच ताण नाही. मी पैसा, उद्योग, आरोग्य, परिवार, जीवाची कशाचीच पर्वा करत नाही. मी माझं संपूर्ण आयुष्य 100% समाजासाठी समर्पित केलेलं आहे. चांगली नोकरी होती पोलीस खात्यात, पैसे कमवायचे असते तर करोडो कमवले असते. सगळं सोडून आलोय. प्रामाणिकपणे सामाजिक काम करतोय. या महाराष्ट्रामध्ये कुणीही समोर यायचं आणि सांगायचं दीपक बोऱ्हाडेने आम्हाला इथं फसवलं, इथं लुबाडलं, कुणाचा रुपया घेतला, आजपर्यंत राज्यभर फिरतोय. चांगल्या माणसाचा तर नाहीच, कुण्या हरामखोराचा, भामट्याचा, बुरट्याचा, भडव्याचा 1 रुपया कधी घेतला असेल तर तेही कोण सांगावं. उगाच कुणाच्या तरी प्रभावात येऊन मला उचकवण्याचं काम करू नये, हा सल्ला विशेष करून नाजायज अवलादींना आहे.
ज्यांच्या बापाचा ठिकाणा नाही त्यांच्यासाठी हा सल्ला आहे. मला उचकवण्याचा प्रयत्न कराल, तोंड घशी पडाल, तुमच्यासह तुमच्या बापाला नग्न करून टाकेल. मी चांगला आहे, शांत आहे, शांत राहू द्या. परत एकदा सांगतो, मी माझ्या बुद्धीनं चालतो. मला जे पटेल, मला जे वाटेल ते बोलतो आणि खोटं बोलत नाही, चुकीचं बोलत नाही, जे योग्य आहे तेच बोलतो. मी पेटवणाऱ्यांमधला नाही, मला पेटवायला आवडत नाही. मी जिथं शाहू फुले शाहू आंबेडकरांना मानतो तिथं विषय संपला. परत एकदा सर्वांना विनंती आहे की ज्याला माझे विचार पटले ते स्वीकारा, नाही पटले नका स्वीकारू. उगा खाजवा खाजवी करू नका. मला काय बोलावं काय करावं हे माझं स्वातंत्र्य आहे, तुम्ही काय बोलावं काय करावं हे तुमचं स्वातंत्र्य आहे, पण मला बोलायचं नाही, माझ्याबद्दल बोलायचं नाही. मीडियावर, सोशल मीडियावर माझ्या पोस्टवर येऊन बोलायचं नाही चुकीचं. धन्यवाद. शुभरात्री.